नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण आपल्या गायींना मिनरल पावडर देत असाल किंवा देत असतो, पण त्याचा पूर्णपणे फायदा होत नाही किंवा त्याचा म्हणावा तेवढा परिणाम आपल्याला दिसून येत नाही. खरं बघायला गेलं तर जनावरांना आपण देत असलेल्या चाऱ्यामधून किंवा खुराकामधून किंवा पशु आहारामधून पाहिजे तेवढे प्रथिने, खनिजे मिळत नाहीत. त्यामुळे जनावरांमध्ये कोणत्या ना कोणत्या घटकाचीही कमतरता भासतच असते. त्यामुळे सध्या मार्केटमध्ये मिनरल मिक्सचरचे बरेच प्रोडक्ट अवेलेबल आहेत आणि जनावरांना काही खनिजे खूप जास्त प्रमाणात आवश्यक असतात आणि काही खनिजेची गरज अत्यल्प असते. यामध्ये जे मायक्रो मिनरल्स असतात, जसे की कॅल्शियम असेल, फॉस्फरस असेल, मॅग्नेशियम असेल, हे जे खनिजे आहेत यांची आवश्यकता खूप जास्त प्रमाणात म्हणजे मोठ्या प्रमाणात असते. मग या सर्वांचा योग्य प्रमाण, या सर्वांचं जे आहे ते योग्य प्रमाण घेऊन मिनरल मिक्सचरची पावडर ही तयार केलेली असते आणि ही मिनरल पावडर आपल्या दुधाच्या जनावरांना दिल्यामुळे त्यांची ॲक्टिव्हिटी एकदम परफेक्ट चालते. ॲक्टिव्हिटी म्हणजे काय की दुधाची उत्पादकता असेल, त्यांची तब्येत चांगली राहणे, वजन वाढ व्यवस्थित असेल, योग्य वेळेस माजावर येणे असेल, लवकर गाभण राहणे असेल, या सर्व प्रकारच्या ज्या ॲक्टिव्हिटी आहेत अगदी प्रॉपर पद्धतीने चालाव्या म्हणून आपण मिनरल मिक्सचर देतो. पण मित्रांनो, तुम्हाला आणखीन चांगला रिझल्ट जर या मिनरल पावडरसोबत घ्यायचा असेल तर या मिनरल मिक्सचरसोबत आपण काय करायचं की हळदीचा वापर करायचा आहे. जर तुम्ही हळदीचा वापर केला तर तुमच्या गाईच्या चार अशा महत्त्वाच्या ज्या समस्या असतात मेन या HF गाईच्या, त्या समाप्त होतील. आता ही हळद आणि मिनरल मिक्सचर किती प्रमाणात किती क्वांटिटीमध्ये वापरायचे मी तुम्हाला सांगणार आहे, पण त्यापूर्वी तुम्हाला एक विनंती करतो की तुम्ही या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा. म्हणजे काय होईल की पुढचे एवढे जे नोटिफिकेशन आहे ते तुम्हाला लगेच मिळेल. पशुपालक मित्रांनो, मिनरल मिक्सचर सोबत हळद देण्याचे फायदे भरपूर आहेत. आता हळद ही एक चांगले अँटीबायोटिक्स म्हणजे प्रतिजैविक आहे. त्याचबरोबर हळद ही अँटीऑक्सिडंटचे काम करत असते, त्यामुळे जनावराची इम्युनिटी पॉवर ही वाढण्यास खूप मदत होते. तसेच या हळदीला अँटी इन्फ्लामेटरीसुद्धा मानले जाते. म्हणजे याच्या वापराने काय होईल की जनावराच्या इंटरनल आणि एक्सटर्नल, आतील आणि बाहेरील भागावर एखाद्या वेळेस सूज आली असेल तर तीसुद्धा कमी करत असते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पचनक्रिया वाढवण्यासाठी सुद्धा ही हळद खूप चांगल्या प्रकारे मदत करते. म्हणून आपण एकदम प्युअर अशी हळद या फॉर्म्युल्यामध्ये वापरायची.
आपल्या गाईला मिनरल पावडर व हळद दोन्ही मिक्स करून जर तुम्ही दिले तर त्याचे आपल्या गाईला अतिरिक्त असे भरपूर फायदे होतात. आता कोणते फायदे होतात ते तुम्हाला मी सांगतो. आपण जर मिनरल मिक्सचरसोबत हळदीचा वापर जर केला तर सर्वात मोठा आणि महत्त्वाचा फायदा हा होतो की त्या गाईच्या गर्भाशयातील कसलीच इन्फेक्शन राहत नाही. बऱ्याच अशा केसमध्ये आपण बघतो की गाय वेल्यानंतर तिच्या गर्भाशयातून घाण पडत राहते सतत, कधीकधी त्या घाणीचा उग्र असा वास येत असतो. मग ही समस्या हळदीच्या वापराने कमी होते. आता दुसरा फायदा हा होतो की जनावराची इम्युनिटी खूप जबरदस्त वाढते, कारण मिनरल मिक्सचरमध्ये खूप खनिज आणि प्रथिने असतात, त्याने इम्युनिटी वाढते. पण याच्यासोबत जर हळदीचा वापर केला तर बूस्टर डोस दिल्यासारखं होतो आणि जनावरची इम्युनिटी झटक्याने वाढते. आता आपल्याकडे बऱ्याच अशा काही काही केस आहेत की काही काही गाई काय करतात की सारखे सारखे आजारी पडत असतात. वातावरणामध्ये थोडाफार बदल झाला की लगेच ती आजारी पडते. म्हणून अशा केसमध्ये मिनरल मिक्सचर आणि हळद दोन्ही गोष्टी मिक्स करून जर दिल्या तर खूप चांगली त्यांची इम्युनिटी वाढते आणि ते आजारी पडत नाहीत. आणि आपली गाय जर आजारी नाही पडली तर सतत ती चांगल्या पद्धतीने तंदुरुस्त असते आणि ती तंदुरुस्त असल्यामुळे तिचे जे दूध आहे ते सुद्धा आपल्याला सतत वाढवून मिळत असते. हा सुद्धा एक मोठा फायदा आपला होत असतो या मिनरल मिक्सचरसोबत हळद वापरण्याचा. मित्रांनो, गाईमध्ये मेन अशा दोन समस्या असतात. एक म्हणजे मस्टायटिस आणि दुसरी म्हणजे गाय गाभण न जाणे, रिपीट न होणे. आता मास्टायटिस हा आजार जो असतो तो एकदा का आपल्या गाईला झाला की तिचे दूध उत्पादन हे बऱ्यापैकी घटते. म्हणून आपण विलेल्या गाईला मिनरल पावडरसोबत 50 ग्रॅमप्रमाणे सलग 20 दिवस हळद आपण दिली तर मास्टायटिस होण्याची समस्या पूर्णपणे कमी होऊ शकते. आणि दुसरी मोठी समस्या मग ही आहे असते की आपली गाय वेळेवर गाभण न राहणे, ती सारखी सारखी रिपीट होणे, ही खूप मोठी समस्या गाईमध्ये आपल्याला बघायला मिळते. या कंडिशनमध्ये आपण जर अशा गाईला 50 ग्रॅम हळद सलग 10 ते 15 दिवस त्या गाईला मिनरलसोबत खाऊ घातली तर तुमची गाय लगेच गाभण राहू शकते. एवढा चांगला फॉर्म्युला आहे हा. तुम्ही तुमच्या भागामध्ये जे मिनरल सहज उपलब्ध होईल व त्याचा चांगला रिझल्ट तुम्हाला आलेला असेल त्या मिनरलसोबत हळदीचा वापर तुम्ही करू शकता. हा फॉर्म्युला वापरण्यापूर्वी त्या गाईचे डिवर्मिंग चांगल्या औषधाने तुम्ही करून घेणे आवश्यक असते. त्याचबरोबर हा फॉर्म्युला गाय वेल्यानंतरचा जो काळ असतो आणि ती गाभण राहण्याचा जो काळ असतो, या दोन्हीमधला जो काळ असतो त्या काळामध्येच हळदीचा वापर तुम्ही करायचा आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजे गाय गाभण राहिल्यानंतर हळद वापरणे बंद करायचं आहे.
तर अशा प्रकारे तुम्ही या फॉर्म्युलाचा वापर करू शकता. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.